नमस्कार मित्रांनो, परत एकदा तुमचं स्वागत आहे तुमच्या हक्काच्या चॅनलवरती, म्हणजे नाद साऊंडचा कोल्हापुरी साऊंड लवर या चॅनल. तर भावांनो, आजचा आपला व्लॉग होणार आहे कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा तालुक्यातील कोलोली या गावच्या यात्रा. या गावात यात्रेनिमित्त सगळे brand setup लागलेले आहेत, ते पण टॉपच्या सिरीज. त्यामुळे ब्रँड लव्हरसाठी हा शो खास होता, कारण काय इथं फक्त तुम्हाला ठोका आणि क्लीन अँड क्लिअर सेटअप बघायला मिळणार होता. मग काय, आपण शोसाठी वेळ न घालवता लगेच आपला काळा घोडा काढला आणि त्या दिशेने चालला. तिथून आपण येऊन पोहोचलो आपल्या कोल्हापूर जिल्ह्याची शान म्हणजे पन्हाळागड किल्ल्यावर. तिथे समोरच आपण वीर बाजीप्रभू देशपांडे यांच्या मूर्तीचं दर्शन घेऊन आपण पुढच्या दिशेने चालायला निघालो. हे बघा, आपण या तीन दरवाजांत खाली उतरून कोलोलीच्या दिशेने चालायला निघालो. तिथून पुढे आपण गावात येऊन पोहोचलो तर इथं साऊंडचा धुरळा आणि जल्लोष चालू होता. सगळ्या साऊंडच्या ट्रायल झाल्या होत्या आणि सगळे साऊंड आपल्या लाईनला लागले होते. इथं आपल्याला पहिला सेटअप बघायला मिळाला टीम मेंबर्स यांचा मंगलनाथ प्रो साऊंड आणि NP light Kolhapur.
दीवाना हूँ दीवाना महाकाल का मैं दीवाना, दीवाना हूँ दीवाना महाकाल का मैं दीवाना.
त्याच लाईनला पुढं RP साम्राज्य कोलोली यांनी कालिदास ऑडिओ लावला होता. आणि तिथं नेक्स्ट साऊंड होता रॉयल साम्राज्य यांनी आणलेला SR trust audio, सोबतच लाईट होती NR light. लाईनमध्ये पुढे गेलो तर जाधव सरकार यांनी श्रीहरी ऑडिओ आणला होता आणि सोबतच होता काय विषय DJ Omi Kolhapur. हा साऊंड होता MM अकॉस्टिक या ब्रँडचा. चला तर याची क्वालिटी आपण या व्हिडिओ बघूया.
समोरच प्रॅक्टिस क्लब यांनी मोरे ऑडिओ सातारा यांची ट्रस्ट ऑडिओची अल्फा सिरीज लावली होती.
एक गुमनामी का समुंदर है, उसमें ही जाके डूब जाऊं. अभी बाकी मेरी कहानी है, सारी दुनिया को जो सुनानी है. Just get your shit and go.
पुढे आपल्याला कोल्हापूरमधील टॉपच्या साऊंडमधला एक साऊंड म्हणजे आदित्य साऊंड कोल्हापूर ही आपल्याला बघायला मिळाला. साऊंडच्या क्वालिटीत काय कॉम्प्रोमाइज नसते आणि इथं वाजवायला होता कोण? DJ Bablu, the god of DJ Bablu. इथं आदित्य साऊंड यांनी त्यांची न्यू सिरीज लावली होती.
जंगल में शेर, बाहों में मोर, मोर. जंगल में शेर, बाहों में मोर, शेरों में चोर हो रामा. जंगल में शेर, बाहों में मोर, जंगल में शेर, बाहों में मोर, शेरों में चोर हो
इथून पुढे आपल्याला व्हिडिओमध्ये बघायला मिळाला जे कॉम्पिटिशन व्हायला नको पाहिजे, कॉम्पिटिशनची गाणी, हॉर्न, हाय गेन गाणी वाजवून इथे हे कॉम्पिटिशन व्हायला नको पाहिजे होतं. कॉम्पिटिशन व्हायला पाहिजे होतं, पण क्लीन अँड क्लिअर गाणी वाजवून कोणाचं साऊंडची क्लॅरिटी कशी वाजते इथं ह्याचं कॉम्पिटिशन व्हायला पाहिजे होतं. पण इथं एक विषय बघायला मिळाला, तो म्हणजे आदित्य साऊंडनं आपला ठोका काय सोडला नाही. जे क्लीन अँड क्लिअर गाणी वाजवायची तीच गाणी वाजवली.
अग पोरी फसलीस ग, अग पोरी फसलीस ग, ताट काढीत बसलीस ग, आता ये ना इकडे जाऊ इकडे.
त्या चौकातून पुढे गेल्यानंतर आपल्याला मंडळ या मंडळाने लावलेला हायपर ड्राय सिरीज म्हणजे लॉयडलीची हायपर ड्राय सिरीज इथं बघायला मिळाली. त्यावरती ऑपरेटिंगवरती DJ शिका. चला तर मग ह्या साऊंडची क्वालिटी कशी.
साऊंड चेकचा व्हिडिओ एक आपल्याकडे आहे, तो आपण इथं बघूया.
मुंबई.
त्याच लाईनला पुढे आपल्याला साऊंड बघायला मिळाला तो म्हणजे एक्स्ट्रीम प्रोटेक ऑडिओ मुंबई. यावरती ऑपरेटिंगला होता कोल्हापूरचा DJ EDM Nick. पुढे इथं आपल्याला बघायला मिळाला संयुक्त संधी गली यांनी आणलेला पिंटी ऑडिओ पन्हाळा. ह्या साऊंडची बी क्वालिटी एक नंबर होती, बेस बी कडक पडत होता. परत आपण रिटर्न ते देवळाजवळ आला असता तिकडनं एक साऊंड आला, तो म्हणजे खापणी ऑडिओ यांची इथे ईस्टची सिरीज लावली होती. तो साऊंड आणला होता FC members यांनी. एवढा साऊंड लांब असून त्या साऊंडचा वोकल आपल्याला ऐकू येत होतं, म्हणजे ते काय क्वालिटी साऊंड वाजत होता हे तुम्ही लक्षात घ्या. आणि ते समोरच आपल्याला लगेच साऊंड दिसतो तो म्हणजे VP वामनची यांनी आणलेला लक्ष्मी साऊंड, लॉइडलीची नायट्रो सिरीज आणि सोबतच होती नाना लाईट.
इथं आपल्याला जिओ ऑडिओ कोल्हापूर हे पण इथं बघायला मिळालं. पुढे आपल्याला भाई ग्रुप यांनी आणलेला मोर्या साऊंड म्हणजे मेड इन इटली ह्या साऊंडचा ट्रायल बघायला मिळाली. परत तिथं आपल्याला हिंदवी वॉरियर्स आणलेल्या प्रिंटो ब्रँडच्या सिरीजची थोडीशी झलक बघायला मिळाली.
परत तोच विषय म्हणजे भावानो, इथं काय विषय झाला आहे माहीत नाही, पण जे कॉम्पिटिशन व्हायला नको पाहिजे होतं ते कॉम्पिटिशन तशा टाईपचं कॉम्पिटिशन झालं. म्हणजे कॉम्पिटिशन व्हायला पाहिजे होतं, पण ब्रँडचं ब्रँडसोबत असं ब्रँड सॉन्ग वाजवून कॉम्पिटिशन व्हायला पाहिजे होतं, पण ते इथं काय बघायला मिळालं नाही. भरपूर लांबलं लांबलं पोरं इथं बघायला आलतीत की ब्रँड साऊंड कसं वाजतात आणि ब्रँड साऊंडची क्वालिटी कशी आहे हे बघायला आलतीत, पण इथं यांना फक्त हे हॉर्न आणि कॉम्पिटिशन सॉन्ग ऐकून घरला जायला. इथे सगळं ब्रँड लावलेत म्हटलं होतं, ब्रँड लवर भरपूर प्रमाणात आलतीत, पण हे सगळे ब्रँड लवर नाराज होऊन तुम्ही पण ब्रँड लवर असल्यावर सांगा, या कुठल्या साऊंडच्या ब्रँडची कशी क्वालिटी आहे हे कसं करणार सांगा.
पाहिजे. मागील.
सुरुवातीला असं वाटलं की कापूसची काही गरज नाही, पण तिथं साऊंड ऐकल्यानंतर असं वाटायला लागलं की कापूस आणला असता बरं झालं. असो, जे झालं ते झालं, इथून पुढं असं काय होणार नाही याची आपण अपेक्षा करूया. चला तर मग आपला व्लॉग आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, असंच तुमचं प्रेम या चॅनलवरती दाखवा आणि भेटूया चला नेक्स्ट व्लॉगमध्ये.